तर आपण जी इडली बनवली होती काल, तर त्या इडलीचं पीठ आपलं उरलं होतं. तर ते उरलेल्या पिठापासून काय करायचं, तर आपण छान असा मऊ लुसलुशीत असा इडलीच्या पिठापासून ढोकळा केलेला आहे. तर हा मी ढोकळा करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी इथं मिरची कापून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आपण ढोकळा परतवून घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया याच्यामध्ये. तेल घातलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी घालून घेणार आहोत. तर आता आपलं तेल चांगलं तापलं असेल तर आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घेऊया आणि थोडंसं जिरं घालून घेऊया. तर आता मी गॅसची फ्लेम ही वाढवते. आता आपलं जिरा आणि मोर मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये जी कापलेली मिरची आहे ती घालून घेणार आहोत. तर आता आपण कापलेली मिरची घालून घेऊया आणि जो कढीपत्ता आहे तो पण घालून घेऊया. तर आपली मिरची आणि कढीपत्ता छान असं परतून झालेला आहे. तर आपण जो ढोकळा बनवून घेतलेला आहे तर आता आपण तो ढोकळा घालून घेऊया. तर आता आपण जो ढोकळा बनवून घेतलेला आहे तो ढोकळा मी याच्यामध्ये घालून घेते. तर छान असा आपला मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. तर इडलीच्या पिठापासून अगदी आपण म्हणतो काय करायचं इडलीचं पीठ उरलं तर तुम्ही पण असा इडलीच्या पिठापासून ढोकळा तयार करून घ्या. आता मी सगळा ढोकळा याच्यामध्ये घालून घेते. तर आता आपला हा ढोकळा आपण छान असा परतवून घेऊया. खूप छान असा ढोकळा होतो इडलीच्या पिठापासून. म्हणजे इमर्जन्सी करायचं असला, आपलं पीठ उरलेलं असलं तर मुलांना काय खायला द्यायचं, तर असं पीठ जर उरलं तर आपण त्यांना करून देऊ शकतो. आता तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा खूप छान असा मिक्स झालेला आहे. मिरची, कढीपत्ता, जिरं आणि मोहरी छान अशी आपली मिक्स झालेली आहे. तर आता आपण याच्यावर थोडंसं अगदी चिमूटभर लाल तिखट घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता लाल तिखट भुरभुरून घेणार आहे, कारण लाल तिखटामुळं काय होतं, चव अगदी खूप छान लागते. म्हणून आपण थोडंसं लाल तिखट त्याच्यावर घालून घेणार आहोत. तर आपलं लाल तिखट घालून झालेलं आहे. तर आपला ढोकळा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर आता आपण ढोकळा सर्व करून घेऊया चिंचेच्या चटणीबरोबर. ढोकळा खायला अगदी अप्रतिम लागतो इडली इडलीच्या पिठापासून. आणि आपण जी चिंचेची चटणी बनवतो पाणीपुरीसाठी तर ती माझ्याकडे बनवलेलीच असते. आपण ओल्या भेळीसाठी ती चटणी वापरू शकतो. आणि छान असा ढोकळा आपण त्या चटणीबरोबर खाऊया.